लाडक्या बहिणींना 2100 देणार पण पैशाचं सोंग आणता येत नाही. राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी महत्त्वाचं वक्तव्य केलंय. महायुती सरकारला विधानसभेत गेम चेंजर ठरलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना देशभर चर्चेत आहे. आतापर्यंत 2.5 कोटी महिलांना या योजनेअंतर्गत लाभ देण्यात आलाय. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दरमहा 1500 रुपये दिले जातात. मात्र येत्या काळात 2100 रुपये देण्याचं आश्वासन महायुतीच्या नेत्यांनी दिल्यानंतर या योजनेमुळे सरकारी तिजोरीवर आर्थिक भार वाढल्याची चर्चा होती. यावर आता राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी महत्त्वाचं वक्तव्य केलंय. मी 2100 रुपये देणार आहे. मी नाही म्हणालो नाही. मला योजना सुरू ठेवायची आहे, पण मलाही हिशोब मांडावे लागतात. सगळी सोंग करता येतात पण पैशाचं नाही, असं अजित पवार म्हणाले. नांदेडमधील सभेत ते बोलत होते. काय म्हणाले अजित पवार? शासनाच्या तिजोरीत खडखडाट असल्याचं अनेक जण बोलतात. कृपा करून तुम्ही गैरसमज करून घेऊ नका. मी आपल्या राज्याचा सर्वात मोठा अर्थसंकल्प 7 लाख 20 कोटी रुपयांचा अर्थसंकल्प सादर केलाय. यामध्ये पेन्शन, होणारे पगार, राज्य सरकारनं काढलेल्या कर्जाचं व्याज जाईल. राहिलेला पैसा माझ्या लाडक्या बहिणींसाठी आहे. विरोधक ही योजना बंद करतील असं म्हणत होते. अनेक महिला भेटल्या, त्यांनीही मला विनवलं, 1500 रुपये देता 2100 रुपये द्या. मी नाही म्हटलं नाही. ज्यावेळेस राज्य सरकारची परिस्थिती ही अधिक योग्य होईल त्यावेळी तुम्हाला 2100 रुपये देणार. पण आता सगळा हिशोब केला. तुम्ही जसा तुमचा संसार करताना महिन्याचा हिशोब लावता तसं मला राज्याचा 13 कोटी जनतेचा 365 दिवसांचा हिशोब लावावा लागतो. शेतकऱ्यांना काय द्यायचं, कामगारांना काय द्यायचं, मागासवर्गीयांना काय, अल्पसंख्याकांना काय, सगळी सोंग करता येतात पण पैशाची सोंग करता येत नाहीत. मला दिलेली योजना चालू ठेवायची आहे, सरकारला चालू ठेवायचं आहे. त्यामुळे यासाठी आम्ही नवीन पर्याय काढत आहोत. काही बँकांना आम्ही तयार केलाय. जर तुम्हाला 50,000 कर्ज काढून एकत्र येऊन व्यवसाय करायचा आहे, लाडक्या बहिणींमध्ये ज्या महिला या योजनेत बसतात त्यांनी एकत्र येऊन 20 एक महिला आल्या तर 20 गुणिले 50,000 साधारण 10 लाख रुपये घेऊन तुम्ही तुमचं काम करू शकता. 20 महिलांचं घेण्याला 30 हजारानं पैसे येतील. तुमच्या व्यवसायाचा हप्ता तुम्हाला या योजनेतून देता येईल. हा उपाय राज्य सरकारनं आणलेला आहे, असं अजित पवार म्हणाले. महिला बालकल्याण खात्याच्या अदिती तटकरे नाहीत उद्या, मी हे सांगणार आहे. मराठवाड्याला चांगल्या प्रकारची तरतूद करण्याचा प्रयत्न केलेला आहे, असंही ते म्हणाले. त्यामुळे घाबरण्याचं कारण नाही, तिजोरीत खडखडाट आहे असं समजू नका. मी आर्थिक शिस्त लावण्याचा प्रयत्न करतोय, असंही अजित पवार म्हणाले आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.